BTST साठी stock selection करायचं आहे, ते कसे करायचं माहीत नाही, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मी आपला कपिल आपल्या या Marathi मनीच्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपण चार्टलिंकच्या साईडवर आलेलो आहोत आणि इथे आपण एक BTSTचं स्कॅनर पाहणार आहोत. आणि हे स्कॅनर मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देईल की तिथे जाऊन तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही ह्या स्कॅनरवर येऊ शकता. सर्वात महत्त्वाचं BTST म्हणजे काय, भरपूर जणांना प्रश्न पडला असेल. मित्रांनो, BTST म्हणजे आज बाय करायचं आणि उद्या सेल करायचं. आता आज बाय करून उद्या सेल करायचं या मागचं लॉजिक काय, तुम्ही नेहमीच पाहता काही स्टॉक आहे ना गॅप अप ओपन होता, गॅप डाऊन ओपन होता आणि त्यामधली मोमेंटम बऱ्यापैकी निघून जाते, नंतर ते साईडवेज होऊन जातात. मग हे गॅप अप ओपन होणारे जे स्टॉक असतात त्यामध्ये आपण ती मोमेंटम कसं काय कॅच करू शकतो, म्हणजे जो गॅप होणार आहे तो गॅप सुद्धा आपण प्रॉफिटेबल कसा बनवू शकतो, याच्यासाठी BTST करतात. कसं, 2:45, 3, 3:15च्या अराउंडिंग आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय करायचे की ती उद्या कशा प्रकारे मोमेंटम करू शकतील आणि त्यांना आपण बाय करायचंय आणि ते होल्ड करून ठेवायचे मित्रांनो दुसऱ्या दिवसासाठी. दुसऱ्या दिवसाला ते गॅप अप ओपन झाले तर तुम्ही तिथे प्रॉफिट बुक करू शकतात. म्हणजे ओव्हरनाईट तुम्ही जो स्टॉक कॅरी केलेला आहे त्यामधनं तुम्हाला मॉर्निंगलाच एक चांगलं प्रॉफिट इथे मिळणार आहे. तुम्ही पाहत असता 1%ने स्टॉक अप ओपन झाला, 2%ने स्टॉक गॅप अप ओपन झाला, 2%ने स्टॉक गॅप डाऊन ओपन झाला. तर हे गॅप अप आणि गॅप डाऊनला कॅश करण्यासाठी आपण या प्रकारची स्ट्रॅटर्जी बनवतो. आज आपण BTST पाहणार आहे मित्रांनो. BTST मध्ये गॅप अप होणारे स्टॉक म्हणजे पॉझिटिव्ह स्टॉक असतात आणि STBT मध्ये काय असतात, निगेटिव्ह म्हणजे गॅप डाऊन होणारे स्टॉक. तर आज आपण BTST पाहतो. BTST म्हणजे काय, गॅप अप होणारे स्टॉक. तर यांना आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो तेच आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, इथे स्किनर दिलेलं आहे, मला त्या स्किनरवरच आपण डिपेंडेंट राहणार आहे का, नाही. आपल्याला काही गोष्टी पाहायच्या आहे. स्किनर आपल्याला काय मदत करणार आहे की असे स्टॉक आपल्याला तो आयडेंटिफाय करून देणार आहे. ते आयडेंटिफाय केल्यानंतर आपल्याला त्यामधनं बेस्ट स्टॉक सिलेक्ट करायचा आहे. तो कसा करणार आहे, तर सर्वात प्रथम तो त्याच्या दिवसाच्या हायर प्राइसला बंद व्हायला हवा, म्हणजे वरच्या प्राइसला बंद व्हायला हवा. हा पहिला नियम. दुसरा नियम, 3 वाजेची ती 15 मिनिटाची कॅन्डल असेल मित्रांनो, तिच्यात व्हॅल्यूम हा जास्त हवा. ह्या दोन गोष्टी तुम्हाला पाहिजे आहे. स्किनर मधनं स्टॉक आल्यानंतर किती वाजेपासून पाहायला सुरुवात करायची आहे, 3 वाजेपासून आपण याला स्कॅन रन करायला सुरुवात करायची आहे. 3:15 वाजेपर्यंत आपण आयडेंटिफाय करायचं आहे. 3:15 वाजेनंतर आपल्याला ते स्टॉक आपल्या चार्टवर लावून तिथे 15 मिनिटाची कॅन्डल कशी बंद होते ते पाहायचंय, त्याच्या हायर प्राइसला बंद होते आहे का स्टॉक खाली येऊन गेलेला आहे. हायर प्राइसला असेल तर तो आपला आयडेंटिफाय झालेला आहे मित्रांनो. तुम्ही 3:20 पर्यंत 3:25 पर्यंत तिथे पोझिशन बनवू शकतात, कारण मार्केट 3:30ला बंद होतं. 3:20 ते 3:25च्या आसपास तुम्ही तिथे पोझिशन बनवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ते गॅप अप ओपन झाल्यावर आपण तिथे सकाळीच त्याला सेल करून प्रॉफिट हे अर्न करू शकतो. आता इथे कॅश सेगमेंट दिलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला हवं ते सेगमेंट तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर आता आपण इथे कॅशच सेगमेंट ठेवणार आहे. मग काय करायचंय, रन केल्यानंतर आपल्याला खाली इथे स्टॉक आलेले. हे स्टॉक आल्यानंतर यांना काय करायचंय, व्हॅल्यूमवर क्लिक करायचंय आणि व्हॅल्यूम आपल्याला ज्या स्टॉकमध्ये हायर आहे ते स्टॉक वरच्या साईडला आणायचे आणि यानुसार पोझिशन बनवायची. पण हे किती वाजता, 3 ते 3:15च्या दरम्यान. तर आता तर 3 ते 3:15 वाजले नाहीये, पण मग आपण याला बॅक टेस्ट करणार आहे मित्रांनो. ती बॅक टेस्ट कशावरनं होते, इथे आपल्याला ती हिस्ट्री दिसते आणि ह्या हिस्ट्रीद्वारे आता आपण याला बॅक टेस्ट करणार आहोत की हे स्कॅनर किती परफेक्ट काम करतं ते. तर मित्रांनो आपण याला मागचे 9 महिन्यापर्यंत टेस्ट करू शकतो, तिथे आपण वाढवू शकतो. तुम्ही कधी इथे क्लिक केलं तर वरच्या साईडला. आता आजची तारीख आहे 8 तारीख आहे, मग आज आहे सोमवार, शनिवार आणि रविवार सुट्टी, मग आपल्याला 5 तारीख पाहिजे आहे. 5 तारखेला असे कोणते स्टॉक ह्या स्कॅनरने दिले होते की ते गॅप अप ओपन झालेले, तर ते पाहण्यासाठी आपल्याला 5 तारखेच्या रिझल्टवर जावं लागेल. आणि 5 तारखेसाठी आपण इथे आता क्लिक केलं, तुम्ही इथे पाहू शकता याच्यावर कधी क्लिक केलं तर आपल्याला इथे 5 तारखेची ही लिस्ट आलेली आहे मित्रांनो. आता आपण पहिले 3 स्टॉक पाहणार आहे, तुम्ही पण जाऊन याला चेकआउट करून तुम्ही पाहू शकता हिस्ट्रीवर बॅक टेस्ट करून, म्हणजे हे स्कॅनर किती परफेक्ट काम करतं ते आपल्याला यावरनं समजेल. तर पहिला स्टॉक आहे मित्रांनो BEML, तुम्ही पाहू शकता 5/1/2024ला. दुसरा आहे BPL, similar तारीख आहे, आणि तिसरा आहे SSCL. हे 3 स्टॉक आपण आता चेकआउट करूयात. मित्रांनो या ठिकाणी आपण हा स्टॉक लावलेला आहे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आणि आपण आता 5 तारखेची 3 वाजेची कॅन्डल तुम्ही पाहू शकता इथे तिला आपण मार्क केलेला आहे. खालच्या साईडला टाइम दिसतोय मित्रांनो 5 जानेवारी आणि 15, 15 म्हणजे काय तर 3. आता 3 वाजेची कॅन्डल आपण पाहिली आणि त्यानंतरची रेड कॅन्डल म्हणजे 3:15 ते 3:30ची शेवटची candle. Market gap up open झालं मित्रांनो 8 जानेवारीला. इथे कुठे आपण पोझिशन बनवली असती ह्या रेड कॅन्डलमध्ये आणि मार्केट गॅप अप ओपन झाल्यावर कधी आपण पॉइंट पाहिले मित्रांनो की पहिल्याच कॅन्डलमध्ये सकाळच्या 9:15च्या पहिल्याच कॅन्डलमध्ये आपल्याला जवळपास 6.75% मित्रांनो, 6.75% 209 पॉईंट इथे आपण कॅप्चर करू शकलो असतो. BTST पाहिलं किती ॲक्युरेट काम करतंय की आपल्याला केव्हा पाहायचंय, 3 ते 3:15ची कॅन्डल पाहायची आहे, ती बुलिश कॅन्डल बनलेली आहे. पुढच्या 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये आपल्याला पोझिशन बनवायची आणि तुम्ही स्टॉक पाहू शकतात की तो कंटिन्यू अपट्रेंडमध्ये होता 5 तारखेला आणि गॅप अप ओपन झालं आणि सकाळीच आपल्याला 15 मिनिटामध्येच नियर अबाउट 6.75% इथे आपण कॅप्चर केलेले. आता आपण दुसरा स्टॉक पाहूयात मित्रांनो. इथे BPLचा स्टॉक लावलेला आहे मित्रांनो वन डेच्या टाइम फ्रेमवर. अशा प्रकारचा कधी स्टॉक आला आपल्याला की तिच्यात व्हॅल्यूमच नाही किंवा कॅन्डल या स्वरूपाच्या बनताना आपल्याला दिसत आहे, तर हे स्टॉक अवॉइड करायचे मित्रांनो. यामध्ये कोणतीही पोझिशन बनवायची नाही. आले लक्षात? कारण हिच्यामध्ये व्हॅल्यूमच कमी, कधी कधीच व्हॅल्यूम आपल्याला पाहायला मिळतो, तर यामध्ये पोझिशन बनवायची नाही. पण कधी तुम्ही याला देखील पाहिलं आणि याची मेजरमेंट कधी केली तर तुम्हाला इथे दिसेल की इथे कुठेतरी स्टॉक 5 तारखेला बंद झालेला होता आणि तिथून तुम्हाला माहिती बुलिश कॅन्डल कुठे बंद होते, वरच्या साईडला, आणि तिथून कधी आपण ह्या पॉईंट पाहिले तर आपल्याला इथे जवळपास 2.5% पाहायला मिळत आहे. पण आपल्याला अशा स्टॉकमध्ये ट्रेड करायचा नाहीये, तर याला अवॉइड करायचा. आता आपण तिसरा स्टॉक पाहूयात मित्रांनो. इथे आपण हा तिसरा स्टॉक लावलेला आहे आणि इथे कुठेतरी मित्रांनो 3 वाजेची कॅन्डल क्लोज झाली आणि इथून कधी आपण पॉईंट कॅप्चर केले असते, म्हणजे इथे आपण ट्रेड इनिशिएट केला असता, तर ही जी कॅन्डल आहे 8 तारखेची जी अजून करंटली चालू आहे, तर आपण पाहू शकतात की आपल्याला नियर अबाउट 3% इथे पाहायला मिळाले असतं. आपण जेही स्टॉक पाहिले त्यामध्ये आपलं प्रॉफिट झालेलं आहे. पण आता तुमचा प्रश्न असेल की आम्हाला फ्युचर आणि ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं आहे, तर आम्ही फ्युचर आणि ऑप्शनमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो? इथे ते कॅशचं सेगमेंट दिसतं आणि त्यामध्ये क्लिक केलं तर तुम्ही इथे फ्युचर सिलेक्ट करू शकता. तुम्ही कधी फ्युचर सिलेक्ट केलं मित्रांनो तर तुम्ही इथे ऑप्शनमध्ये सुद्धा ट्रेड करू शकता. फक्त मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, हे स्कॅनर जेव्हाही तुम्ही यूज करणार आहे आणि त्याला पहिल्यांदा यूज करणार आहे तर तुम्हाला काय करायचंय, एक दिवस पहिले तुम्हाला 3 वाजेला 3:15ला इथे स्कॅन करून स्टॉक काढायचे, ते काढल्यानंतर लावायचे आणि जे रिक्वायरमेंट मी तुम्हाला सांगितलेलं त्या रिक्वायरमेंट त्यांनी फुलफिल केलेल्या असतील तर त्यांच्यावर मार्क करून ठेवायचं आहे, ट्रेड घ्यायचा नाही मित्रांनो पहिला दिवस. दुसऱ्या दिवशी मार्केट कसं ओपन होतं आणि विशेष करून ते स्टॉक कसे ओपन होतात ते पाहायचंय आणि कधी आपल्या सगळ्या रिक्वायरमेंटनुसार ते ओपन झाले आणि तुम्हाला त्यावर कॉन्फिडन्स आला तरच तुम्ही तिथे दुसऱ्या दिवसापासून ट्रेड इनिशिएट करायचा. आणि पहिल्यांदा करायचा असेल तर कमी लॉटमध्ये घ्यायचं, हळूहळू तुम्ही तुमची ॲक्युरेसी वाढल्यानंतर तिच्यामध्ये लॉट वाढवू शकता. अशा स्वरूपाचं कधी तुम्हाला इन डिटेल अजून काही नॉलेज हवं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. आणि आता तुम्हाला STBT विषयी पण माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी STBT साठी पण तुम्हाला एक स्कॅनर बनवून देईल की ते कशा प्रकारे आपण यूज करू शकतो त्याला, की एखादा स्टॉक नेक्स्ट दिवसाला गॅप डाऊन ओपन होणार आहे तर त्यामधला गॅप डाऊनचा फायदा आपण कशा प्रकारे उचलू शकतो. आणि याच्या रिगार्डिंग तुमच्या काही क्युरी असतील तर मित्रांनो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावर पण तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि तुम्हाला कधी प्राइस ॲक्शन विषयी ॲडव्हान्स नॉलेज हवं असेल तर आपला फ्री वेबिनार होत असतो महिन्यातनं, त्याला जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये अपस्टॉकची लिंक आहे, त्या लिंकद्वारे कधी तुम्ही अकाउंट ओपन केलं मित्रांनो आणि त्याचा स्क्रीनशॉट कधी तुम्ही शेअर केला आपल्या ग्रुपला टेलिग्रामच्या, तर तुम्हाला फ्री वेबिनार जॉईन करता येईल. आणि अशाच प्रकारचं काही युनिक नॉलेज हवं असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या या Marathi money चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.